मधून मराठा समाजाच्या बैठकीत मारहाण झाली होती. त्यानंतर आता 5 कलमान्वये 12 जणांवर गुन्ह्यांची नोंद केली आहे. मराठा समाजाच्या बैठकीत शुक्रवारी राडा झाला होता. त्यानंतर 5 कलमानुसार 12 जणांवर गुन्ह्याची नोंद केली गेली आहे. तर 5 जणांवर गुन्हा दाखल केला गेलाय. मराठा समाजात झालेल्या मारहाण प्रकरणी हा गुन्हा दाखल केलाय. लोकसभा निवडणुकीत उमेदवार देण्यासंदर्भात निर्णय घेण्यासाठी आयोजित मराठा समाजाच्या बैठकीत शुक्रवारी सकाळी राडा झाला होता. उमेदवारीवरून मत मांडणाऱ्या विकीराज राजेंद्र भोकरे यांना अन्य 10 ते 12 जणांनी मारहाण केली. यात संध्याकाळपर्यंत वाद मिटवून गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न सुरू होता. मात्र विकीराज यांनी तक्रार देण्याचा निर्णय घेत दुपारी सिडको पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानंतर हा गुन्हा दाखल झालाय. मराठा समाजात जे गरीब शिक्षित तरुण आहेत त्यांना लोकसभेत उमेदवारीची संधी मिळाली पाहिजे असं त्यांनी बोललं होतं. त्यानंतर ही मारहाण झाली होती. हा प्रकार पूर्वनियोजित असल्याचा आरोपही त्यांनी तक्रारीमध्ये केला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेत. विजय,
नक्की जगदीश, जर बघितलं तर 24 तारखेला मनोज जरांगे पाटील यांनी सराटी आंतरवालीमध्ये सभा घेऊन त्या ठिकाणून आपल्याला लोकसभेसाठी अपक्ष उमेदवार द्यायचे आहे, त्यासाठी प्रत्येक गावागावातून बैठका घेऊन त्या ठिकाणी अहवाल मला पाठवा असे आवाहन केलं होतं. त्यानंतर जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रभर आता संवाद बैठका आयोजित करण्यात आल्या, अहवाल प्राप्त करण्यात आले होते. अशीच बैठक जी पाहिली ती छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये शुक्रवारी बोलवण्यात आली होती. या ठिकाणी संपूर्ण मराठा समाज जो आहे तो एकत्र आला होता. मात्र उमेदवारीवरून जो आहे तो या बैठकीमध्ये वाद झाला होता. तब्बल एक जण ते विकी भोकरे यांना काही 10 ते 12 जणांनी मारहाण केली होती. या संदर्भी जर बघितलं तर त्यांना दवाखान्यात सुद्धा ऍडमिट करावं लागलं होतं आणि उमेदवारी कोणाला द्यायची कोणाला नाही द्यायची हे समाज ठरवलं असं विकी पाटील यांनी म्हणलं होतं. मात्र त्यावेळेस गोरगरीब विद्यार्थ्यांना जे आहे उमेदवारी द्या, सुशिक्षितांना उमेदवारी द्या असं त्यांनी त्या ठिकाणी मागणी केली होती. मात्र काही जणांनी त्यांना असं म्हणताच मारहाण केली होती. त्यामुळे जर बघितलं तर विकी पाटील हे देखील आता आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले होते. आणि त्यांनी थेट आता सिडकोमध्ये जाऊन आता या 10 ते 12 जणांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. या संदर्भात जर बघितलं तर पोलीस ठाण्यामध्ये आता विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता पोलीस पुढील तपास करत असल्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडून भेटलेली आहे. जगदीश,
मात्र विजय, ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय त्यांनी या संदर्भात काही भूमिका मांडली आहे का?
नक्की जर बघितलं तर त्या दोन्ही गट जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेले होते. मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा सांगितलं होतं की दोन्ही गटाला आम्ही बोलून घेऊ आणि दोघांनाही सांगू, मोठं कुटुंब आहे, वादविवाद होतच असतात, दोघांनाही समजून सांगू असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र त्यानंतर देखील आता विकी राजे यांनी जे आहे ते आता गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे आता मराठा समाजात ज्या नागरिकांवरती गुन्हे दाखल झाले आहेत त्यांची अद्यापही प्रतिक्रिया समोर आलेली नाही. काल उशिरा जो आहे तो हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यामुळे आता आज त्यांची प्रतिक्रिया येण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे.
जी
जगदीश.
धन्यवाद विजय दिलेल्या या माहितीबद्दल। तर संभाजीनगरमध्ये जो राडा झाला होता त्या प्रकरणी 10 ते 12 जणांवर गुन्हा नोंद झालाय। पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा नोंद झालाय।
दादांशी बोलणं झालं. दादांचं एकच म्हणणं आहे की आपापल्या घरातील वाद आहे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहे, पण दादांना एवढंच सांगू इच्छितो की दादा, तुम्ही सगळ्या काही गोष्टी बघितलेल्या आहे. प्रस्थापित लोकांनी माझ्यावर अटॅक केलेला आहे आणि ते कोणत्याही म्हणजे त्याच्यातले होते, काही पक्षातले लोक होते, ते होते, ते प्रस्थापितच ना शेवटी. तर त्यामुळे जे काय निर्णय असेल तो दादा पुढच्या ह्याच्यात घेतील आपला. जो काय मला तो न्याय पाहिजे दादा.